दिंडी क्रमांक 30 काकाच्या उस्मानाबादची दिंडी येत आहे, महिला चुकलेली आहे. माईक कशी संपर्क साधावा. 119 दिंडी क्रमांकाचे सरदार किंवा दिंडी प्रमुख कुठे असेल ना तर माईक कशी संपर्क साधावा.
मंडळी, जगद्गुरू संत तुकोबारायांचा पालखी सोहळा पुण्याच्या इंदापूरमध्ये दाखल झालाय आणि ही सर्व वारकरी मंडळी आहेत जी तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यात पंढरीची वाट चालतायत. परंतु यांची मी विशेष ओळख करून देतोय. या आहेत किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर डॉक्टर दीपानंदगिरी आणि हे त्यांचे सहकारी आहेत. ही सर्व मंडळी जी आहेत ही तृतीयपंथी आहेत. 7 ते 8 मंडळी आहेत. यापैकी डॉक्टर दीपानंद गिरी या दुसऱ्या वर्षी तुकोबाराय यांची वारी करतायत, पंढरीची वाट चालतायत आणि बाकीची इतर मंडळी जी आहेत त्यातील काही लोक नव्याने आलेत, काही लोक 4 वर्षापूर्वीपासून यात सहभागी झालेत. आणि हे आहेत गवळी महाराज की ज्यांनी खरं तर या मंडळींना आपल्या पदरात सामावून घेतलं आणि त्यामुळं यांच्या पंढरीची वाट जी आहे, जी खडतर वाट होती, ती काही अंशी मवाळ झाली आहे, सुखाची झाली आहे आणि विठोबाच्या दर्शनाला जाण्यापर्यंतचा त्यांचा जो मार्ग होता तो कुठतरी आता सुखकर झाला आहे. आता डॉक्टर दीपानंद गिरी यांची भक्ती नेमकी कशी आहे, त्यांच्या भक्तीचा महिमा कसा आहे आणि तुकोबाची वारी, पंढरीची वारी ते का करतायत याची सर्व कारणं जी आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मला सांगा, तुमचं गाव कोणतं, तुम्ही कोणत्या ठिकाणचे आहात आणि सध्या तुम्ही कुठे असतात?
मी एक मिरज तालुका खेडेगाव आहे सुभाषनगर म्हणून, तिथून आहे. आता पुण्यामध्ये राहतो.
तुम्ही किती वर्ष झालं पंढरीची वारी करता, तुकोबाच्या वारीत सहभागी झाला?
आता ही दुसरी वारी आहे, दुसरं वर्ष आहे वारीचं.
दुसऱ्या वर्षी तुम्ही वारी करताय, पहिल्या वर्षी वारीत सहभागी झाला, काय अनुभव राहिला पहिल्या वर्षीच्या वारीत आणि आता ह्या दुसऱ्या वर्षीच्या वारीत?
पहिल्या वर्षी तर कसं यायचं काय करायचं हे पण माहीत नव्हतं आम्हाला. पण एका ठिकाणी फोन लावलं होतं एका दिंडीमध्ये, त्यातून आम्हाला हाकलून दिलं होतं. पहिला या म्हणले, नंतर हाकलून दिले. मग नंतर बॅगा वगैरे कुठे ठेवायच्या, आमच्या कुजबूज चालू झाल्यावर मग महाराजांनी म्हणले की बाबा काय झालं माहीत, चला आमच्याबरोबर. मग तेव्हापासून आम्ही त्यांच्याबरोबरच येतो.
म्हणजे एकंदरीतच तुम्हाला वाटेतच पांडुरंग भेटला असं म्हणायचं?
वाट पांडुरंगच भेटला.
पहिल्या वर्षी वारी झाली, आता दुसऱ्या वर्षी तुम्ही वारी करताय, या वर्षीचा अनुभव कसा आहे?
यावर्षीचं तर त्यापेक्षा जास्त अनुभव व्हावा. आपलंसं करणारी माणसं ही सगळी भेटली मायाची. पहिल्यांदा फोन करतात बाबा वारी चालवायच्या अगोदरच, माई तुम्ही या म्हणून दिंडीमध्ये, त्यामुळं मला आनंद वाटतो.
मला सांगा की तुकोबारायांची वारी आपण करावी किंवा पंढरीला आपण पायी चालत जावं, विठोबा रखुमाईचं दर्शन घ्यावं असं का वाटलं?
कारण की पहिल्यापासून या संप्रदायामध्ये आहे मी, संतांच्या ह्याच्यामध्ये चौथीला असल्यापासूनच मला आवड आहे आणि त्याच्यामुळं मग मी ह्या दिंडीमध्ये येतो.
आता यापुढे किती वर्ष वारी करायची आणि पांडुरंगाच्या चरणी, विठ्ठलाच्या चरणी काय मागणं असणार आहे तुमचं?
मागणं तर काही नसणार आहे, फक्त पायामध्ये बळ दे फक्त तुझ्यापर्यंत येण्यासाठी, एवढंच मागणं आहे, दुसरं काय नाही.
किती किती वर्ष वारी करायची?
जोपर्यंत जमल तोपर्यंत.
वारीत सहभागी झाल्यानंतर दैनंदिन नित्यक्रम नेमका कसा असतो?
सकाळी आदल्या दिवशी सांगतात टायमिंग, या टायमिंगला आपल्याला हलायचं आहे, त्याच्या अगोदर एक तासभर आम्हाला सगळेजण आवरतो आणि तिथून दिंडी चालू होती. मग
वारीमध्ये आपण बघितलं तर हरिपाठ, गवळण, भारूड, नामस्मरण, भजन, कीर्तन या सर्व गोष्टी असतात. तुम्ही कसं नेमकं करता?
आम्ही पण त्यांच्याबरोबर जे काय पाठ आहेत, गवळण म्हणा किंवा हरिपाठ म्हणा, आम्ही त्यांच्याबरोबर सामील होऊन नाच गाणं करून आम्ही आनंद लुटतो.
काय एखादं गवळींचं कडवं तुम्ही म्हणू शकता?
आता म्हणून भजनात म्हणलास.
बर, ठीक आहे, भजनात म्हणलं असता. मला सांगा, वारीमध्ये अनेक मंडळी असतात, वेगवेगळे असतात, पुरुष असतात, महिला असतात, तुम्हाला ते सामावून घेतात का आणि कशा पद्धतीने तुमच्याबरोबर वर्तणूक होते?
जसं आईला किंवा बहिणींना बोलतात तसं त्या पद्धतीने या दिंडीमध्ये आम्हाला बोलतात. कुठं तुच्छ लेखत नाहीत. बाबा कुठं जायचं असलं दिंडी घेऊन त्यांना गावात किंवा कोणाच्या घरी, तर पहिल्यांदा आम्हाला चला म्हणून सांगतात, मग आम्हाला पुढं करतात, मग आम्ही सगळेजण जातो.
पंढरीच्या वाटेतील अर्धा प्रवास तुम्ही पूर्ण केलेला आहे, पुण्यापासून, देहूपासून प्रस्थान झाल्यापासून आणि आता पंढरला, इंदापूरला तुम्ही पोहोचलेला आहात, पंढरीला जायचंय. अर्ध्या प्रवासाचा अनुभव कसा राहिला?
खूप छान राहिला बाबा, कुठेही थकवा नाही, काय नाही, खूप छान आहे. जिथं जाईल तिथं बाबा आपल्याला सन्मान भेटतो, त्यामुळे आपल्याला म्हणजे बळ मिळतं. पांडुरंगाने बळ दिले आम्हाला, चालण्याचं ताकद दिलेली आहे.
दैनंदिन जीवन आणि वारीतलं जीवन काय विश्लेषण कराल?
दैनंदिन जीवन हे असतं की बाबा तेच काम करा, हे घरचं काम करा किंवा बाबा ह्याच्याकडे जावा कार्यक्रमासाठी किंवा दोन पैशासाठी जावा. तसं इथं काही नाही, इथं पैशाचा लोभ नाही आहे, कुठल्या नातेवाईकांचा लोभ नाही, कुठल्या जाती धर्माचा लोभ नाही आहे. छान वाटतं.
तुम्ही कधीपासून वारीत सहभागी आहात?
रामकृष्ण हरी. माझी 17 वर्षी वारी आहे.
कसा राहिला या वर्षीचा वारीचा अनुभव?
या वर्षीचा वारीचा अनुभव तर अगदी आनंद रे, आज आनंद रे, अवघे आज परमानंद रे. आम्हाला एवढ्या वारीमध्ये आनंद वाटतो की हा सुख सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गामध्ये सुद्धा त्यांना असा सोहळा बघायला मिळत नाही. स्वर्गीची अमर इच्छिता ती देवा आणि मृत्यूलोकी व्हावा जन्मामा. स्वर्गांच्या देवाला सुद्धा त्यांना वाटतंय मृत्यूलोकामध्ये जावं आणि तुकोबराची ज्ञानोबराची आदी करून सर्व संतांची वारी पांडुरंगापर्यंत पोहोचवावी अशी देवांना वाटते. मग आपल्याला का वाटत नाही?
तुम्ही कधीपासून वारीत सहभागी झालेला आहात?
रामकृष्ण हरी. माझं पहिलंच वर्ष आहे वारीचं.
का सहभागी झालात?
गेल्या वर्षी आमच्या मम्मींनी वारी केली होती, तर त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला वारीचा, की कसं वारीत काय वाटतं, कसं वाटतं. मग त्या माझी पण इच्छा झाली की या वर्षी मला पण वारी करायची.
तुम्हाला काय अनुभव आला आजपर्यंत वारीत कधीपासून सहभागी आहात?
रामकृष्ण हरी. मी नाथ भक्त सूरज महाराज सांगळे. मी 4 वर्ष झालं वारी करतोय. आणि एवढे 2 वर्ष झालं की इतका आनंद होतो आईसोबत की की काय सांगायचं. गुरूंसोबत आल्याचा अनुभव असा चांगला येतोय की गुरूंसोबत वारी करण्याचं भाग्य आम्हाला लागलं. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा. गुरूंसोबत आलं की खूप भारी वाटतं.
काय एकंदरीत लोक सांभाळून घेतात, काय कडू अनुभव, काय गोड अनुभव?
पहिले तर सगळे रागरागच करायचे, आता सगळे आम्हाला सांभाळून घेतात, सगळे नीट बोलतायत आमच्याशी सगळं.
तुम्ही देखील वारी करत आहात. दैनंदिन जीवन आणि वारीतलं जीवन कसं आहे, काय वाटतं?
दैनंदिन जीवनात रोज तेच काम, घरातलं उठायचं, आंघोळ कर, हे कर, म्हणजे काम आहे आपलं, घरातले काम करायचं. पण इथं असं किंवा उठायचं जी नेम आहे, शिस्त आहे, ही शिस्त अंगाला लागते. घरी असलं की आपण 8 वाजता, 9 वाजता, 10 वाजता उठतो, पण इथं बरोबर 4 वाजता उठावं लागतं, कारण की धासत असते ना जीवाला की वारी जाणार आहे पुढे. मग सकाळी उठलं दैनंदिन जीवनात की आपलं आंघोळ वगैरे सगळं करायचं, टाकायचं, बॅगी टाकल्या की सकाळी काकडा होतो, वारीतच काकडा, दिंडीत काकडा होतो, पुन्हा हरिपाठ होतो दुपारनंतर, गवळणी भारुड असं होतं.
समाज सामावून घेतो आपण, कुठेतरी तृतीय पंथी आहोत आणि या सर्व समाजामध्ये आपण मिसळलेलो आहोत, समाज सामावून घेतो.
आपली जर नजर चांगली असेल, आपण जर त्यांच्याकडे नजरेनं पाहिलं नाही, आपण हरिनामात गेलो तर समाज पण आपल्याकडे बघायचा दृष्टिकोन, आपली राहणीमान जशी आहे तसं समाज आपल्याकडे पाहणार.
दररोजच्या जीवनात आणि आजच्या जीवनात किती बदल वाटतो?
म्हणजे रोजच्या जीवनात आणि ह्या वारीच्या जीवनात इतका आनंद आहे की असं आपण तर सांगू शकणार नाही. आणि पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, तो पांडुरंग सोयरा आहे, त्याला भेटायला आपण जाणार आहे. आणि साक्षात पांडुरंग म्हणजे आमचे गुरुवर्य आमच्या सोबत आहेत, म्हणजे आनंद असणारच ना.
पुढच्या वर्षी यामध्ये संख्या वाढेल की एवढेच लोक राहताल?
यामध्ये आणखीन संख्या वाढू शकते.
ज्यांनी यांना सामावून घेतलं आणि हा भक्तीचा महिमा पूर्ण करण्यासाठी पंढरीच्या वाटेपर्यंत घेऊन जात आहेत ते गवळी महाराज आहेत. महाराज, काय सांगाल? खरं तर यांचा अनुभव तसा सुरुवातीचा कडू होता, अक्षरशः लोकांनी यांना हकलून दिलं, तुम्ही त्यांना पदरात घेतलं आणि आता तुम्ही त्यांना पंढरीपर्यंत घेऊन जाताय. का वाटलं ह्यांना तुम्हाला सोबत घ्यावं?
रामकृष्ण हरी. महाराज, वारी करण्याचा अधिकार सर्वांना आहे. त्यांची इच्छा फार दिवसापासून जी होती ती आईसाहेबाची सेवा करतात. आईसाहेबाची भक्ती शंकरापर्यंत पोचते महाराज. तर त्या माध्यमात त्यांना परमार्थ करण्याची ओढ लागली की आपल्या हातून दोन्ही परमार्थ घडावा, या हेतून त्यांची वारी करण्याची इच्छा पूर्ण झाली आणि त्यांना आम्ही आपल्या 13 नंबर दिंडीमध्ये सामावून करून घेतलं.
तुम्ही कधीपासून वारी करताय, दिंडी चालवताय आणि आता चालू वर्षी ज्यावेळेस हे लोक तुमच्याबरोबर सहभागी झाले त्यावेळी इतरांनी काय विरोध केला का?
काय नाही, काय नाही महाराज, सर्वांनी आमच्या दिंडीतल्या ग्रुपनी आनंदाने यांचा स्वीकार केला आणि आपल्या दिंडीची परंपरा 133 वर्षाची परंपरा आहे. आज माझ्या घराण्याची 6वी पिढी या दिंडीच्या माध्यमातून संप्रदायाची सेवा करते.
तर मंडळी, जात पात वर्णभेद यापेक्षा माणूस पण मोठं असतं. माणूस म्हणून जन्माला आलोय तर माणसासारखं वागलं पाहिजे. कोणालाही तुच्छ कमी मोठा लेखण्याचा अधिकार आपल्याला नाही आहे. पांडुरंग हा सर्वांचा आहे आणि तो सर्वांसाठी आहे आणि कायम आहे. त्याच्या भेटीचा, त्याच्या दर्शनाचा, त्याची वारी करण्याचा हा प्रत्येकाला अधिकार आहे. एक वारकरी म्हणून जेव्हा आपण या दिंडी सोहळ्यात सहभागी होतो त्यावेळी आपण सर्वांना सोबत घेऊन विठूचं नामस्मरण केलं पाहिजे. आणि ही संतांनी दिलेली शिकवण आहे, ही महाराष्ट्राची संतांची भूमी आहे. त्या संतांच्या भूमीत आपण वागत असताना सर्वांनी एकोप्यानं राहिलं पाहिजे आणि हा समाज एकोप्याने नांदतो हे देखील आपल्या कृतीतून दाखवून दिलं पाहिजे. असं आचरण या दिंडीमध्ये सध्या होताना दिसतंय. आणि निश्चितच जो पण केलेला आहे या डॉक्टर दीपा नंदगिरी यांनी, आज त्यांच्याबरोबर 6 ते 8 लोक आहेत. निश्चितच पुढे याच्यामध्ये संख्या वाढून कदाचित असा अंदाज आहे की एक स्वतंत्र दिंडी भविष्यात त्यांची पंढरीकडे निघू शकते. अर्थात परमेश्वर त्यांना ते बळ देवो. बस आज इतकंच.